राक्षसभुवन गोदापात्रात अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियांवर स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. केनीसह पाच ट्रॅक्टर असा तीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. राक्षसभुवन येथे स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली असून मागील काही महिन्यांपासून गेवराई तालुक्यातील राक्षसभुवन, आपेगाव या परिसरातील नदीपात्रात वाळू माफियांनी रात्रंदिवस खुलेआम राजरोसपणे अवैध वाळूची चोरटी वाहतूक करून शासनाचा महसूल बुडवत आहेत व अव्वाच्या सव्वा भावाने विकत आहेत. तसेच बुधवार दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी दहा वाजता राक्षसभुवन परिसरात अनधिकृत वाळू उपसा सुरू असल्याची माहिती बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्या माहितीनुसार सदरील ठिकाणी छापा टाकला असता केनीसह पाच ट्रॅक्टर पकडून ताब्यात घेतले. या केलेल्या कारवाईत तीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून ट्रॅक्टर चालक व मालक यांच्यावर चकलांबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांमधील ही मोठी कारवाई समजली जात असून या कारवाईमुळे अवैध वाळू माफियांचे धाबे दणाणले आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.